नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर मी माझा पूर्ण ब्लॉग अपलोड करत आहे. तर या चॅनलवर कोणी नवीन असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला खूप पूर्ण सपोर्ट करा. तर आपण या ब्लॉगमध्ये कोकणातील शिमगोत्सव बघणार आहोत. शिमगा म्हटलं तर आम्हा कोकणकरांचा जीवच. मुंबई पुण्याहून लोक शिमग्यासाठी वेळात वेळ काढून लोक गावी येतात आणि हा उत्सव आनंदाने एकमेकांसोबत साजरा करतात. लोक देवाची भेट घेण्यासाठी देवळात जातात, पण आमच्या कोकणात देव आमच्या भेटीला घरी येतो, यालाच तर शिमगा म्हणतात. तर मित्रांनो, हा माझा लग्नानंतरचा पहिला शिमगा आहे आणि मी माझ्या सासरी म्हणजेच संगमेश्वरला चालले आहे. तर हे आहे माझं सासरचं गाव संगमेश्वर. तिथे पोचल्यानंतर तिथलं निसर्गरम्य वातावरण बघून मन आनंदी झालं. तिथले कौलारू घरे, लाल मातीचे रस्ते आणि आपुलकीची माणसं यांना पाहून खरंच अजूनही कोकणकरांनी असं आपलं कोकण घट्ट असं बांधून ठेवलेलं दिसलं. घरी पोचल्यावर आजी सासूने मस्त घर असं शेणाने सारवून घेतलं. पूर्ण स्वयंपाक हा कोकणामध्ये चुलीवरच केला जातो. तसंच आम्हीही दुपारी चुलीवरच जेवण बनवलं. स्वयंपाक बनवून झाल्यावर आम्हाला ग्रामदैवताच्या दर्शनाला जायचं होतं, तर मम्मीनी माझे छान असे केस विंचरले. मी छान असे तयार होऊन निघालो ग्रामदैवताच्या दर्शनाला. आम्ही जात असताना वाटेमध्ये गावातील काही मुले होळीची तयारी करत असताना आम्हाला दिसले. तर हे आहे आमचं ग्रामदैवत. आम्ही सगळ्यांनी छान असं देवाचं दर्शन घेतलं. लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच ग्रामदैवताचं दर्शन घेण्यासाठी गावी आलो होतो. दर्शन घेऊन झाल्यानंतर गावातील लोक शिमग्याच्या पालखीची तयारी खूप मोठ्या आनंदाने करत होते. त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. त्यानंतर घरी येऊन संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. आणि हे होतं माझ्या घराबाहेरचं संध्याकाळचं निसर्गरम्य वातावरण. तिथे थंडगार हवा, हिरवीगार नारळाची झाडे आणि लाल मातीचा सुगंध वास. तर असा होता पहिला दिवस. तर आता यापुढचा आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया.